राजे गडावरून निसटून गेल्याची खात्री होताच खानाच्या छावणीत गोंधळ उडाला. स्वतःचे कौतुक करून घेत बसलेला मसूद आपण आणलेला शिवाजी खोटा शिवाजी आहे हे कळताच हताश झाला. संतापाने त्याने पुन्हा फौज गोळा केली आणि मध्यरात्रीनंतर तो विशाळगडाच्या वाटेला लागला. सिद्दी जोहरला नक्की काही उमजत नव्हते. कदाचित खरा शिवाजी अजून गडावरच असेल अशी शंका येऊन या गोंधळात विस्कळीत झालेला वेढा परत आवळून तो स्वतः गडाजवळच राहिला. विशाळगडाच्या वाटेवर कुठेतरी पहाट होत होती. राजांची पालखी दौडीने पळवली जात होती. पालखीच्या पुढे मागे पळणारे वेल सारखी मागेपुढे नजर टाकत होते. वादळ कमी झाले होते, पण पाऊस होताच. राजे पालखीच्या गोंड्याला धरून पालखीत बसले होते. ऊर फुटेपर्यंत माणसे सारखी पळत होती. पालखीची माणसे पळता पळता बदलत होती. खालच्या चिखलातून पावलांचा अखंड नाद उमटत होता. आपल्यासाठी घेतले जाणारे कष्ट पाहून राजांचे डोळे बसल्या जागी भरून येत होते. विशाळगड अजून फार दूर होता. दिवस दीड प्रहरावर आला आणि मागून येत असलेल्या मसूदची बातमी घेऊन हेर धावत आला. रात्रभर पळून थकलेल्या त्या जीवांचा थकवा ती बातमी ऐकताच कुठच्या कुठे गेला. जीव पणाला लावून विशाळगडाचे अंतर कमी करण्यासाठी सारे धावू लागले. विशाळगड अजून फार लांब होता. सर्वस्व पणाला लावून पालखीने गजापूरची खिंड गाठली. खिंडीपासून गडाचे अंतर अजून तीन कोसांचे होते. मागून येत असलेला शत्रू तर दृष्टीपथात आला होता. दीड हजारांचे दळ घेऊन मसूद त्वेषाने चालून येत होता. गजापूरच्या खिंडीजवळ राजे आले आणि त्यांना बातमी लागली. विशाळगडाला सुर्वे आणि जसवंतसिंग वेढा देऊन बसले आहेत. गडावर पोचायचे झालेच तर सुर्व्यांचा वेढा फोडूनच वर जायला हवे होते. मागून मसूद येत होता. वेढा फोडायचा कोणी? राजांबरोबर सहाशेच्या आसपास पायदळ, भोई वगैरेंची संख्या धरली तरी आठशेच्या आतच माणूसबळ. रात्रभर चिखलराड्यातून पंधरा कोस धावलेली, छाती फुटेपर्यंत पळालेली ही माणसे आता ताज्या दमाच्या सुर्व्यांची फळी फोडणार होती. संतापाने बेभान झालेल्या मसूदला टक्कर देणार होती. कधीही बधीर न होणारी राजांची विचारशक्ती सुन्न झाली होती. बाजीप्रभूंनी पालखी खाली ठेवण्याची आज्ञा केली. गजापूरच्या खिंडीत पालखी खाली ठेवली गेली. राजे बाहेर आले. बाजी म्हणाले, महाराज, आता वेळ करू नका. निम्मी शिबंदी घेऊन तुम्ही पुढं व्हा. सुर्व्यांची फळी फोडून तुम्ही गड गाठा. आणि बाजी तुम्ही? मी येथे उभा राहतो. केवढाही वेळ लागो, शत्रूला खिंड ओलांडून देत नाही. नाही बाजी, जीवाची बाजी लावून आम्हाला तर इथवर आणलंत. आता जे होईल ते मिळून करू. राजे, बाजी म्हणाले, प्रत्येक क्षण मोलाचा आहे. कृपा करून तुम्ही पुढे जा. जीवाची बाजी लावून तुम्हाला इथे आणलं ते यासाठी नव्हे. या कष्टाचं चीज करा. गनिम येत आहे. दावा साधेल. सारं क्षणात व्यर्थ होईल. राजांनी बाजीला मिठी मारली आणि बाजी मुजरा करत म्हणाले, राजे तुम्ही या. मुलालेकरांना अन्न द्यायला तुम्ही समर्थ असता. मला काळजी कसली? पण राजे. काय बाजी? राजे अश्रू आवरत विचारत झाले.
राजे, गडावर जाताच इशाऱ्याची तोफ द्या. बस, या राजे. राजांनी बाजीला परत मिठी मारली. क्षणभर बाजीही त्या मिठीत विसावले. दुसऱ्याच क्षणी मिठी सोडवत बाजी बाजूला झाले. राजे आपल्या शिबंदींसह गडाकडे जाऊ लागले. राजे दिसेनासे होताच बाजी त्वेषाने मागे फिरले. सारे बांदेल बाजीकडे पाहत होते. पाहता काय? राजे गडावर जाईपर्यंत एकही गनिम या खिंडीतून जाता कामा नये. राजांना गडावर पोचवायची जबाबदारी आपली आहे. बोला हर हर महादेव. हर हर महादेवची एकच गर्जना उसळली. पायात त्राण आले. तलवारी उपसल्या गेल्या. बाजीप्रभू घोडखिंडीत उभे ठाकले. दिन दिन म्हणता मसूद चालून येत होता. गजापूरच्या घाटीवर असलेली घोडखिंड आपले नाव सार्थ करणारी होती. दोन्ही बाजूंना उंच दरड होती. मध्ये अरुंद वाट होती. खिंड जवळजवळ दीडशे कदम लांब होती. मसूदचे सैन्य खिंडीपाशी आले आणि बाजीप्रभूंचे बांधल मावळे त्वेषाने तुटून पडले. एकच कापाकापी सुरू झाली. मसूदचे सैन्य हटले. बाजीप्रभूंचे आघाडीचे मावळे मागे हटले. पाठीमागचे पुढे सरकले. थोड्या थोड्या अवधीने मसूदचे सैन्य हल्ला करत होते. बाजीचे सैन्य प्रतिकार करत होते. यात प्रहर उलटला. राजा आपल्या तीनशे मावळ्यांसह गडाकडे धावत होते. गड नजरेत आला होता. तोच सुर्व्यांच्या वेढ्याला खबर मिळाली. खुद्द शिवाजीराजे चालून येत आहेत. सुर्वे राजांवर चाल करून आले. राजांच्या लोकांनी पराक्रमाची शर्थ केली. राजांसह सारे लढत होते. हळूहळू सुर्व्यांचा विरोध कमी होऊ लागला. त्यांचे सैन्य हटू लागले. हीच संधी घेऊन हर हर महादेवची गर्जना गडापर्यंत पोचली. सुर्व्यांचा वेढा कापून राजे आपल्या जखमी मावळ्यांसह विशाळगडाकडे धावू लागले. गडावर भगवा झेंडा फडकत होता. क्षणाक्षणाला किल्ला जवळ येत होता. प्रत्येक मावळ्याला आयुष्याचे सार्थक झाल्यासारखे वाटत होते. राजे सुटले होते, पण बाजी पुरते अडकले होते. बाजींची तीनशेची फौज आता निम्मीही राहिली नव्हती. ज्याला जखम नाही असा मावळा दिसत नव्हता. बाजी रक्तबंबाळ झाले होते. पागोटे केव्हाच पडले होते. बलदंड शरीराचे बाजी शत्रूवर तोशाने फिरंग चालवत होते. डोईच्या संजाबातून मानेवर शेंडीचा झुपका रुळत होता. बाजीच्या अंगी वीरश्री संचारली होती. तीन प्रहार होत आले तरी खिंड काबीज होत नव्हती. दरड चढण्याचा प्रयत्न केला तरी त्यात यश येत नव्हते. मसूद संतापला होता, पण त्याचे काही चालत नव्हते. लढाईचे असे रूप त्याने आजवर पाहिले नव्हते. आतापर्यंत खिंडीवर तुटून पडणारे लोक खिंडजवळ येताच बचावाचे धोरण धरत दबकत पुढे सरकत होते. बाजींनी आता विटा हाती घेतल्या होत्या. खिंडीपासून काही अंतरावर विटा गनिमाचा वेध अचूक घेत होत्या. खिंडीच्या दारात अजिंक्य आत्म्यांचे कडे उभे ठाकल्याचा भास होत होता. मसूदने बंदूक आणायला फर्मावले. बंदूक आणली गेली. नेमबाजाने नेम धरला आणि बहार झाला. गोळी छाताडाला लागली. बाजी त्या धक्क्याने मागे कोसळले. बाजींना मागे आणले गेले. मावळे पुढे सरकले. खिंड परत अजिंक्यच राहिली.
बाजी शुद्धीवर आले. वर धुरकट आकाश दिसत होते. त्यांनी विचारले, तोफ झाली? नकारार्थी मान हलल्या. बाजी उठू लागले. जखमांनी माखलेल्या, वर्मी झालेल्या घावाने घायाळ बनलेल्या बाजींना कुणीतरी म्हटले, बाजी तुम्ही उठू नका. आम्ही खिंड राखतो. तोफ झाली नाही? म्हणत सारे बळ एकवटून बाजी उठले. त्यांनी माणसांना बाजूला सारले. धडपडत हातातल्या विटांवर तोल सावरीत बाजी झोकांड्या देत गरजले, गोळी लागली म्हणून काय झाले? राजे गडावर पोचले नाहीत आणि बाजी मरतो? बाजी वाट काढीत खिंडीच्या प्रवेशद्वाराशी गेले. बाजींनी विटा हाती पेलल्या. रक्तबंबाळ बाजी समोर दिसताच पुढे येणारे गनिम मागे हटले. तोच गडावरून तोफेचा आवाज आसमंतात कडाडला. बाजीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. बाजी पुटपुटले, राजे गडावर पोचले. आपली फत्ते झाली. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी navinmarathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.